नमस्कार, मी स्नेहा पाटोळे. मला संवाद साधायला खूप आवडते, म्हणून म्हटलं आपलं एक चॅनल असायला काय हरकत आहे, नाही का? हेच माझे चॅनल SMIHAVISHKAR. याच माध्यमातून मी सतत तुम्हाला भेटणार आहे, हितगुज करणार आहे. टिळकांची कर्तव्यनिष्ठा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, थोर समाज सुधारक, पत्रकार, स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य Bal Gangadhar Tilak यांच्याविषयी फारशी माहीत नसलेली एक गोष्ट मी आज सांगणार आहे. टिळक नेहमीच त्यांच्या कचेरीत बसून काही ना काही लिहित असायचे. कचेरी म्हणजे ऑफिस बरं का. वेगवेगळ्या विषयांवर ते लिहित असत. केसरी वर्तमानपत्र सुरू झाल्यावर त्यांनी त्यांच्या लेखनाने इंग्रजांची झोप उडवली होती. त्यांचे लिखाण नेमके असे. सतत लिखाण करत असल्यामुळे ते अभ्यास देखील खूप करत असत. असेच एकदा ते लिहित होते, भरभर भरभर लिहित होते. मध्येच काही वेळ विचार करण्यासाठी थांबत होते, परत लिहायला सुरुवात करत होते. लिहिताना कोण मध्येच खोलीत आलेले त्यांना मुळीच आवडत नसे. होय, टिळक खूप तापट पण होते. बापरे, लोकच काय पण घरचं सुद्धा त्यांना खूप घाबरत असत. असेच एकदा ते लिहित आहेत म्हणून त्यांचा चिटणीस खोली बाहेर बसला होता. तेवढ्यात तिथे एक बाई आल्या. त्यांनी चिटणीसाला विचारले, टिळक घरी आहेत का? चिटणीस म्हणाला, तिकडे कचेरीत बसलेत, पण ते लिहित आहेत. लिहिताना कोण भेटायला आलेले त्यांना आवडत नाही. तरी त्या बाई सरळ टिळकांच्या कचेरीत गेला. चिटणीस तर खूप घाबरला. त्याला वाटले आता टिळक आपल्याला ओरडणार. बाई आलेले टिळकांनी तिरक्या नजरेने पाहिले. बाई तरी पण ते लिहितच राहिले. बाई म्हणाल्या, टिळक, मी कोर्टात तक्रार दाखल केली आहे. मा केस लढण्यासाठी चांगला वकील हवा आहे. तुम्ही माझं वकीलपत्र घ्यावं अशी माझी विनंती आहे. तुमची जी फी असेल ती मी हळूहळू देईन. टिळकांनी मान सुद्धा वर न करता त्या बाईंना त्यांच्या तक्रारीबद्दल सर्व प्रश्न विचारले. तिची केस समजावून घेतली. मध्ये मध्ये ते फक्त हम्म हम्म असेच करत होते. त्यावेळी भरभर लिहित मात्र होते. बाईंना वाटलं टिळक उगीचच ऐकतो असे करत आहेत, ते का आपलं काम करायचं नाही. तेवढ्यात टिळक म्हणाले, मी तुमचं वकीलपत्र घेतलं, तुम्ही या आता. हे तब्बल 45 मिनिटं चाललं होतं. शेवटी टिळक कचेरी बंद करून घरी जायला निघाले. चिटणीसाने विचारले, टिळक, तुम्ही त्या बाईंकडे पाहिलं सुद्धा नाही आणि वकीलपत्र सुद्धा घेतलं. आता केस लढवताना तुम्हाला कळणार कसं कोण बाई आहेत ते? टिळक हसले आणि म्हणाले, प्रश्न समजून घ्यायला त्या व्यक्तीकडे पाहायला कशाला हवं? ती बाई आहे का पुरुष यावर प्रश्न ठरणार आहे काय? त्या काय म्हणाल्या ते मी ऐकलंय. तू काय काळजी करू नकोस, मी योग्य प्रकारे केस लढेन. बाई निर्दोष आहेत. आपण अशा निर्दोष व्यक्तीला वाचवायचं कर्तव्य करायचं असतं. मित्रांनो, आपल्या कामाशी प्रामाणिक राहून समाजासाठी काम करणारे असे होते टिळक. त्या बाई कोण आहेत, कोणत्या घरातल्या आहेत हे त्यांच्यासाठी महत्वाचं नव्हतं. त्यांना मदत करणं हे अधिक महत्वाचं होतं. टिळकांच्या या गोष्टीतून आपण सुद्धा प्रत्येक काम प्रामाणिकपणे करण्याचा आणि आपलं कर्तव्य चोखपणे बजावण्याचा संकल्प करूया. धन्यवाद. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. आणि हो, मित्रमंडळींना पण सांगा हा. पुन्हा पुन्हा भेटूया लवकर.